शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानंतर आता आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगू लागलंय. आज शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी पुतळा कोसळलेल्या ठिकाणी पाहणी केली. पुतळा उभारतानाच काही तांत्रिक चुका झाल्या असं दीपक केसरकरांनी मान्य केलंय. शिवाय घाईत निर्णय घेतल्याचंही केसरकरांनी मान्य केलंय. दरम्यान मुंबईमध्ये होणारं शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक आता सिंधुदुर्गात होणार अशी घोषणाही शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी यावेळी केली. यासाठी प्रस्ताव आणणार असल्याचंही केसरकरांनी सांगितलंय. दरम्यान पुतळा कोसळण्याच्या घटनेला महायुती सरकारच जबाबदार आहे असं राऊतांनी म्हटलंय. कंत्राटदार ते शिल्पकार सगळे ठाण्याचे असल्याचाही आरोप राऊतांनी केलाय. शिवाय मोदी ज्या कामांना हात लावतात त्याची माती होते असाही टोला राऊतांनी लगावलाय. एकीकडे आपण बघतोय मर्जीतल्याच ठेकेदारांना हे कंत्राट देण्यात आलेलं होतं आणि त्यातच मूर्तिकारही ठाण्याचे असं म्हणत जोरदार घणाघात हा राऊतांनी केलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये काही तांत्रिक चुका झाल्या हे दीपक केसरकरांनीही मान्य केलंय. त्यांनी आज इथे येऊन भेट दिली आणि या भेटीदरम्यान त्यांनी हेही स्पष्ट केलंय की आता महाराष्ट्र सरकारच्या वतीनं पुतळा बनवला जाईल आणि तो नेव्हीला अर्थात नौदलाला सुपूर्द केला जाईल आणि तो उभारण्यासाठी विनंती केली जाईल असे त्यांनी म्हटलंय.
आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानानं सुटून बाहेर आले, पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. ठेकेदार, शिल्पकार हे सगळे ठाण्यातले असल्याची माहिती समोर आली आहे. सरकार म्हणतंय समुद्रावर काय होता, जोरात वारा होता. हे कोणाला मूर्ख बनवतायत? समुद्रावर वारा असणारच. लोकमान्य टिळकांचा पुतळा 1933 साली शिल्पकार फडके यांनी, रघुनाथ फडके यांनी बनवला आणि तो बसवला 1933. तेव्हापासून आजपर्यंत पुतळा खंबीरपणे उभा आहे. समुद्रच आहे ना, समुद्रावरच बसवलेला आहे तो चौपाटीवर.
नाही, घडलेला प्रसंग अत्यंत दुर्दैवी आहे आणि सर्वच महाराष्ट्राच्या ज्या भावना असतात छत्रपतींच्या प्रती त्या लक्षात घेऊन लवकरात लवकर याची पुन्हा उभारणी करण्याची घोषणा ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. आता नेव्हीची टीमसुद्धा या ठिकाणी येते. काही तांत्रिक चुका पुतळ्याच्या उभारणीमध्ये राहिल्या असण्याचीही शक्यता असेल किंवा वाऱ्यामुळे सुद्धा पडलं, या सगळ्या तांत्रिक बाबी, कारण हा पुतळा ज्यावेळेला उभारला त्यावेळेला नेव्ही डे व्हायचा होता, त्याच्यामुळे घाईघाईने सगळे निर्णय घेण्यात आले, आर्किटेक्टची अपॉइंटमेंट झाली, परंतु आता आपल्याकडे पुरेसा वेळ आहे आणि असं म्हणूया की कदाचित महाराजांची तशी इच्छा असेल की अरबी समुद्रामध्ये त्यांचा अतिशय भव्य असा पुतळा ताबडतोब उभारला जावा, तर आपण एक चांगल्या दृष्टीने त्याच्याकडे बघूया.